मनमाडला बाईक चोरीचे रॅकेट उघडकीस, चोरलेल्या पंचवीस मोटरसायकलींसह दोन चोरट्यांना केले अटक. नाशिकच्या मनमाड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोठी कारवाई करत विविध ठिकाणाहून चोरलेल्या तब्बल पंचवीस मोटरसायकलींसह दोन चोरट्यांना अटक केली आहे. पोलिसांनी दुचाकी चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले असून पोलिसांनी शिताफीने दोन चोरांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीच्या पंचवीस दुचाकी ताब्यात घेतल्या. नामपूर, मालेगाव, कोपरगाव व मनमाड शहर आदी परिसरातून दुचाकी चोरल्याची कबुली चोरट्यांनी दिली असून न्यायालयाने चोरट्यांना तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत सुमारे साडेसात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ही कामगिरी पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांची ही कामगिरी कौतुकास्पद मानली जात असून शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आता आळा बसणार आहे. याविषयी अधिक माहिती मनमाड येथील पोलीस निरीक्षक विजय करे यांनी दिली.
गाड्या रिक रिकवर झाल्या आज, त्याबद्दल काय सांगाल?
मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मनमाड रे पोली रेल्वे स्टेशन हे सर्वात मोठं जंक्शन आहे. त्याच्यामुळं बाहेरील लोकांचा क्राऊडचं येणं जाणं चालू असतं चोवीस तास. याच्यामुळे या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी मोठ्या प्रमाणात व्हायची. आम्हाला आत्तापर्यंत याच्यामध्ये वारंवार प्रयत्न करून यश मिळालं नव्हतं, पण मागच्या चार पाच दिवशी चार पाच दिवसापूर्वी आम्हाला एक आरोपी मोटरसायकल काढून जात असताना तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला उचलल्यानंतर त्याच्यासोबत शुभम झालटे म्हणून जो सध्या नाशिकला राहतो पण आहे मनमाडचा, ते दोन्ही आरोपी आगा आकाश सुभाष राऊत आणि शुभम विशालदीप झालटे असे हे दोघं आहेत. दोघं रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि दोघांकडून जवळपास वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून उचललेल्या गाड्या त्या मनमाड येथे, नामपूर, मालेगाव आणि जायखेडा या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आणि कोपरगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ह्या सर्व गाड्या रिकव्हर झालेल्या आहेत. आतापर्यंत पंचवीस गाड्या आम्हाला रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. तीन दिवसाची पी सी होती पोलीस कस्टडी रिमांड. आज परत आम्ही पोलीस कस्टडी रिमांडसाठी माननीय न्यायालयाला विनंती करणार आहोत. बऱ्याच दिवसानंतर यश मिळालेलं आहे. एका हेडखालीच आम्हाला त्या बाबतीत मिळत नव्हतं, पण ते आता सध्या आम्हाला मिळालेलं आहे आणि पंचवीस गाड्या आम्ही चोरलेल्या गाड्या रिकव्हर करण्यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर, तसेच आमचे S D P O Bajirao Mahajan sir यांचे मार्गदर्शन लाभलं. तसेच माझी सर्व टीम, माझे सर्व दुय्यम अधिकारी आणि डी बीचा स्टाफ तसेच बीटचे अंमलदार सर्वांनी मिळून एकत्रितरित्या मेहनत केली आणि यश मिळालेलं आहे.
साहेब, यामध्ये अजून.